अं, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या बा नर्सरीला भेट देण्यासाठी आणि रोपं घेण्यासाठी अं, परळी वैजनाथवरून काही इथे शेतकरी आलेत. प्रथम आपण त्यांच्याकडून ओळख करून घेऊया आणि त्यानंतर इथं आल्यानंतर त्यांच्या काय काय गोष्टी माहीत झाल्या, काय काय गोष्टी शिकायला मिळाल्या ते त्यांच्याकडून अं, जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं ओळख सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रदीप हनुमंत कराड. आम्ही राहणार गाडे पिंपळगावचे, तालुका परळी, जिल्हा बीड.
बीड.
सरांचे नर्सरी आम्ही यूट्यूब चॅनलवरून पाहिली. जवळपास सरांच्या यूट्यूबवरचे सगळे व्हिडिओ मी पाहिले आणि त्यानंतर इकडची तिकडची नर्सरी न पाहता शासनमान्य सई नर्सरी इ- इथं प्राधान्याने विचार करून पहिले व्हिजिट केली.
हम्म.
व्हिजिट नंतर सरची घरची पण बाग आम्ही पाहिली आणि त्यानंतर इथला पण प्लॉट पाहिला जे दोन हजार केसर आंब्याचा आहे.
हा. हम्म.
त्यानंतर भरोसा पटल्यानंतर अ, सगळे रोपांची पाहणी केल्यानंतर आम्ही इथून रोपं घ्यायचा निर्णय घेतला.
म्हणजे तुम्हाला येऊन कमी कमी महिना दीड महिना किती महिनाभर झाले का?
पंधरा ऑगस्टला आलो होतो, तर सव्वा महिना झालेला आहे जवळपास.
पंधरा ऑगस्ट दिवशी इथं आले होते. तर मला वाटतं चौघं पाच जण तुम्ही मिळून आला होता, सर पण होते.
हो, सर पण होते, समुद्रे सर.
हा, तिथे येऊन त्यांनी आपले जे मदर प्लांटची घरची मोठी बाग आहे ती पण बघितली. इथं आपली जे शाखा क्रमांक दोन आहे तिथं पण दोन हजार झाडाची लागवड आहे ती पण त्यांनी बघितली. <clears throat> त्यानंतर त्यांनी रोपं सगळं सगळे बघितली.
सगळे रोपं पाहिल्यानंतर.
त्यानंतर त्यांनी बुकिंग करून गेले. बुकिंग करून जाताना पण मी तुम्हाला सांगतो, त्या झाडाचे व्हिडिओ काढून घेऊन जावा.
हो हो,
बऱ्याच ठिकाणी काय होतं, नुसते फोटो पाठवायचे, फोटोवरून व्यवहार केला जातो, त्यात शेतकऱ्याची फसगत होते.
बरोबर.
त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं तुम्ही घेणार दोन अडीचशे, त्यावेळेस तुमचं अजून फिक्स नव्हतं, दोनशे अडीचशे पाचशे किती.
त्यावेळेस आकडा नव्हता.
हा, मी तुम्हाला काय म्हणलं, त्या लाईनचा पूर्ण व्हिडिओ काढून घेऊन जावा.
हो, पूर्ण व्हिडिओ काढला, किती बुक करायचे ते करा म्हणले आणि जेवढे बुक केले तेवढेच घ्या, असंही काही नाही, कमी करा जास्तही करा, असं काही बंधन त्यांनी ठेवलं नव्हतं.
हा हा, मग जे तुम्ही बुकिंग केली तीच तुम्हाला झाडं मिळाली.
हो, तीच झाडं मिळाली. <clears throat> जे प्लॉट पाहिला होता, जे बेड पाहिला होता तोच भेटला.
बर, आता हा तोच बेड मिळाला.
हो
आता रोपच सगळेच देतात.
हो, रोपं सगळेच देतात.
आता जो मेन फरक आहे म्हणजे आपल्याकडे लोक काय येतात किंवा आपल्याला फायदा काय होतो तो म्हणजे ला तुम्हाला आता काय काय माहिती मिळाली?
माहिती म्हणजे अं, माझं जे अंतर ठरलं होतं ते अंतर सर म्हणले की हे अंतर नका घेऊ, आठ बाय बारा ठेवा.
हम्म.
त्यानुसार अ, रोपांची संख्या जरी कमी झाली तरी पण सरने सांगितलं की नाही, एवढेच रोपं घ्या, आठ बाय बाराच अंतर ठेवा.
कारण मला वाटतं तुम्ही काय दहा फुटावर अगोदर नियोजन केलं, दहा बाय दहा त्यांनी नियोजन केलं आणि ते खूप जवळ केलं, कारण की क्षेत्र कमी लावायचं म्हणून तुमचं म्हणणं म्हणणं होतं की रोपाची ला संख्या लावूया.
दहा बाय दहा वर केलं. जास्त रोपांची संख्या जास्त.
पण त्यांना मी सांगितले की तुम्ही रोपं कमी बसली तरी चालतील, किमान बारा फूट तरी अंतर ठेवा.
हो, आठ बाय बारा तुम्ही सांगितलं.
आणि ज्यांचं लागवड जास्त करायची असते, एक एकर दोन एकर चार एकर, तर त्यांना आपण सांगतो तुम्ही चौदा फूट अंतर ठेवा. त्याच्या व्यतिरिक्त अजून काय काय गोष्टी कळाल्या?
त्यानंतर सरने सगळ्या अ, लागवडीपासून ते अ, खत काय द्यायचं, त्यानंतर छाटणी कधी करायची, आळवणी किती घ्यायच्या, स्वतः सरने प्रात्यक्षिक अ, छाटणीचं करून दाखवलं.
हम्म. छाटणी पण हा.
त्यामुळं लागवडीपासून ते छाटणीपर्यंत आळवणी आणि खत हे सगळं मार्गदर्शन सरने स्वतः प्रत्यक्ष स्वतः करून दाखवलं.
एवढी माहिती भेटली.
मग आता तुम्ही जी काय मग तुम्हाला अगोदर ह्याच्या माहिती होती, आता तुम्ही श- नोकरी करताय, नोकरी करत करत हे शेतकी अ, करणार आहे आंबा.
हो. हो, नोकरी करत.
तुमच्या भागात आंब्याची बाग आहेत पहिल्या?
अं, नाही आहेत, जवळपास तर नाही आहे.
नाही, म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच प्रयोग करताय म्हटलं तरी चालेल.
हा, पहिल्यांदाच.
आणि तो समजा तो त्यांचा प्रयत्न फसला तर इतर शेतकरी जे गावात जे बघून करणारे असतात ते पण कधी करत नाहीत.
हो हो.
त्यामुळं नक्की तुमचा प्लॉट मगाशी मी रोप ज्यावेळेस आपण भरत होतो त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं एक ना एक रोप तुमचं जगणार आहे, त्याची मी गॅरंटी घेणार.
सगळेच उगवणार, जेवढे रोपं घेतले ते सगळे रोपं व्यवस्थित निघणार.
मग तुम्हाला छाटणीची माहिती मिळाली, लागवड कशी करायची मगाशी तू काका तुम्ही विचार तू काय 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 तुमचं नाव सांगा अगोदर.
छाटणीची मिळाली. हम्म.
दीपक विनायकराव कराड, परळी ता गाडे पिंपळगावचे राहणार आहेत आम्ही आणि तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड इथून आलेले आहे.
हा बर, आता तुम्ही मला वाटतं शेत शेती करत असावा, बोलण्यातून तुमच्या हा ल- लक्षात आलं.
हो, शेती मावस भाऊ आहेत माझे.
हं.
तर तुम्हाला इथं काय म्हणजे काय गोष्टी माहित नव्हत्या आणि काय काय गोष्टी माहित झाल्या इथं आल्यानंतर?
माहीत इथं आल्यानंतर सगळे रोप आहे ते ते सगळी माहिती झाली. तुम्ही छाटणीची माहिती दिली, खालून ड्रिचिंगची माहिती दिली, फवारणीची दिली.
हा हा हा
वर्षभराचं नियोजन सध्या तर सांगितलेलं आहे, नंतरच्या नंतर बघू पुढचा.
हा हा तर लागवड क- क- लागवडीची पद्धत तुम्हाला सांगितली,
हो,
सांगितलं. हो.
पटली तुम्हाला कशी वाटली, योग्य वाटली का?
योग्य योग्य.
तुमचं म्हणणं होतं की खड्डे काढून घ्यायचे,
हा, आमचं नियोजन जेसीबीने खड्डे करून ते- हा.
हा हो. त्याच्यामध्ये प्लस पॉईंट एक दिला बाबा, खड्ड्याचा खर्च वाचवला तुम्ही. हा.
हा कारण त्यांनी ऑलरेडी तुमची जमीन तुम्ही म्हणला दोन फुटानं भरून घेतली.
हो
हो हो.
हा मग दोन अडीच फूट अशीच जर पोकळ असेल तर मग आपण खड्डा किती घेणार आहे, दोन अडीच तीन फूटच घेणार आहे.
तेवढाच खड्डा करा.
त्यामुळे मी तुम्हाला काय सांगितलं की बाबा चर मारून
हो.
सर मध्ये लावायला सांगितले ते.
लागवड करा. त्यांनी तुम्हाला लागवडीची खतं मग सगळी लिहून दिले.
सगळे खताची माहिती दिली सगळे.
तर एकंदरीत सर तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुमचं नाव सांगा अगोदर.
मी प्रदीप समुद्रे, अ, राहणार अंबाजोगाई. कराड सरांबरोबर मी इथं पहिल्या वेळेस मागच्या पंधरा ऑगस्टला आलेलो होतो आणि त्या पंधरा ऑगस्ट ते आजपर्यंत मी तर काही शेतीतलं नाही, परंतु मला अ, ज्या झाडांच्या संदर्भातली जे जी शंका होत्या त्या शंका सरांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत.
सव्वा महिना
पर्टिक्युलरली आताचे जे आहे की तुम्ही अ, कशा पद्धतीनं शेणखत द्यायचं किंवा ते जे अम, ते हा भेसळ खत कसं कोणत्या पद्धतीने द्यायची ती माहिती आम्हाला नव्हती, कापणी कशी करायची ती माहिती नव्हती.
बेसळ खत. हा हा
म्हणजे एक चांगल्या पद्धतीचा डेमो आम्हाला या ठिकाणी तुम्ही दिलेला आहे.
बर
म्हणजे आणि त्याच्यामुळं आहे की आम्ही जेव्हा आम्ही आमच्या तिथं करू तेव्हा आम्हाला कोणी विचारलं तर आम्हाला त्या चांगल्या पद्धतीने सांगता येईल अशा पद्धतीची माहिती तुम्ही आम्हाला दिलेली आहे.
हम्म दिल्ली आहे.
चांगल्या पद्धतीची माहिती मिळाली जेणेकरून पुढचं काम आमचं चांगलं सोपं होऊन जाईल.
म्हणजे लागवडीचा आता तुम्हाला थोडाफार तर कॉन्फिडन्स आला असेल
आलेलं आहे. Yes yes
confidence आला.
की बाबा हा प्र- म्हणजे प्रयोग म्हणूनच करावा लागलाय.
yes. हां
हो हो, पहिलीच वेळ आहे.
हा हा सक्सेस झाला तर ती
हां.
हो, वाढवायचं.
अजून पुढे वाढवणार आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही किती किती किलोमीटर भरले अंतर आपल्याला?
तर आपलं पावणे तेरा पर्यंत झालेलं आहे एरिया.
आपलं अंतर नाही नाही अंतर आपलं परळी
नाही नाही या अंतर किती भरलं तुमचं?
अंतर अडीचशे किलोमीटर.
अडीचशे
अडीचशे
जायचं
किलोमीटरवरून एवढं लांबून आलाय.
अडीचशे यायचं आणि अडीचशे जायचं.
यायचं अडीचशे अडीचशे पाचशे किलोमीटर.
मग काका तुम्हाला काय वाटतंय इथे येऊन उगाच आलो किंवा ह्याला परवा वाया गेला किंवा काय घ्यायची गरज नव्हती असं काय वाटलं का?
नाही, चांग चांग सगळं चांगलं आहे इथं, काय अडचण नाही.
चांगलं, म्हणजे माहिती तुम्हाला व्यव- व्यवस्थित मिळाली.
योग्य योग्य.
तर तुम्ही जे काय आता तुमच्या भागाच्या शेतकऱ्यांच्या समोर एक डेमो प्लॉट तयार करताय त्यासाठी आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आणि ज्या काही गोष्टीचं मार्गदर्शन लागेल ते शंभर टक्के आपल्याकडून तुम्हाला मिळेल.
हं.
Yes, okay,
धन्यवाद.
धन्यवाद.
thank you thank you thank you thank you.
धन्यवाद.
दोन मिनिटं.